कृष्ण हरी. नमस्कार. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी माझी गवळण आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाळ सगुण गुणाचे ताणे ग, बाळ सगुण गुणाचे ताणे, बाळ दिसते गोजिरवाणे ग, बाळ दिसते गोजिरवाणे. काय सांगता गाराणे ग गोकुळच्या नारी, काय सांगता गाराणे ग गोकुळच्या नारी. श्रीरंग माझा वेडा ग, श्रीरंग माझा वेडा, याला नाही दुसरा जोडा ग, याला नाही दुसरा जोडा. तुम्ही याची संगत सोडा ग गोकुळच्या नारी, तुम्ही याची संगत सोडा ग गोकुळच्या नारी. 5 वर्षाचे माझे बाळ ग, 5 वर्षाचे माझे बाळ, अंगणात खेळ खेळ ग, अंगणात खेळ खेळ. तुम्ही लटकेच घेता आळ ग गोकुळच्या नारी, तुम्ही लटकेच घेता आळ ग गोकुळच्या नारी. सावळा ग चिमणा माझा ग, सावळा ग चिमणा माझा, गवळणीत खेळे राजा ग, गवळणीत खेळे राजा. तुम्ही मोठा ढाल गजा ग गोकुळच्या नारी, तुम्ही ठाईच्या ओढाळा ग गोकुळच्या नारी. तुम्ही लपवणियाची गोटी ग, तुम्ही लपवणियाची गोटी, का लागता हरीचे पाठी ग, का लागता हरीचे पाठी. तुमची एवढी चरित खोटी ग गोकुळच्या नारी, तुमची एवढी चरित खोटी ग गोकुळच्या नारी. तुम्ही लपवणियाचा भवरा ग, तुम्ही लपवणियाचा भवरा, आळ घेता सारंग धरा ग, आळ घेता सारंग धरा. तुम्ही 12 घरच्या 12 ग गोकुळच्या नारी, तुम्ही 12 घरच्या 12 ग गोकुळच्या नारी.
हा ब्रह्मविधीचा जनिता ग, हा ब्रह्मविधीचा जनिता, तुम्ही आला धरू हाता ग, तुम्ही आला धरू हाता, हा कैसा येईल हाता ग गोकुळच्या नारी, हा कैसा येईल हाता ग गोकुळच्या नारी. नामा म्हणे यशोदेसी ग, नामा म्हणे यशोदेसी, हा आहे ऋषिकेसी ग, हा आहे ऋषिकेसी, किती छळी तो आमासी ग गोकुळच्या नारी, किती छळी तो आमासी ग गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाचे ताणे ग, बाळ सगुण गुणाचे ताणे, बाळ दिसते गोजिरवाणे ग, बाळ दिसते गोजिरवाणे, काय सांगता गाराणे ग गोकुळच्या नारी, काय सांगता गाराणे ग गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी.